हॅलो.
साहेब, संजय बोलतो.
हा, बोला बोला बोला.
मी आता वैजापूरला आलो होतो. इकडं बी रात्रभरपासून इतका जोरात जोराचा पाऊस आहे, सगळे रस्ते बंद आहेत आणि आता जवळपास आम्ही 300 लोकांना शिफ्ट केलंय दुसरीकडे.
हो हो.
आता एका ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे, त्या 32 लोक अडकलेले, तिकडे चाललोय आम्ही.
बरं बरं.
साहेब, संभाजीनगरमध्ये पाण्याचा जो काही आता फ्लो आहे, आता गिरीश महाजन जायकवाडीला आहेत, मी वैजापूरला आहे. आता 2,30,000 क्युसेसचा आता फ्लो येतोय आणि आता आम्ही 1.5 लाख सोडलाय, 1.70 सोडलाय आता. म्हणून थोडं हाय अलर्ट दिलं सगळ्या गावांना. सगळं सगळेजण फील्डवर आहेत. माझ्याबरोबर आता बोरणारे पण आहेत. एक मिनिट सर, बोरणारेशी बोला ना.
Front left.
साहेब, रमेश बोरणारे बोलतो. हॅलो.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते साहेब. काय नाही, खूप खूप पाऊस आहे साहेब. आमचे सगळे धरणं 100% 100% पूर्ण धरणं भरले, पण जवळजवळ 300 350 कुटुंब पूर्ण पाणी साहेब घरामध्ये बाहेर काढले.
ओके.
हो साहेब, हो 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 पाणी खूप.
मी सकाळी कलेक्टरशी वगैरे बोललो.
हो हो साहेब, हो साहेब.
काही लागलं तर आपण सगळी तयारी करू, काळजी करू.
हो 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 साहेब, हो साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब. हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक.
वा.